अकरा तारखेला मेडिकल मधून एक माहिती थोडी माहिती प्राप्त झाली की एक साहिल विलास प, अ, मेडिकल मेडिकलमध्ये आणल्याबरोबर मृत्यू झालेला आहे अशा माहितीवरून आम्ही स्वतः व आमचा स्टाफ मेडिकल मध्ये पोहोचलो असतात संपूर्ण घटनेची माहिती घेतली असतात अशी माहिती मिळाली की नऊ तारखेला रात्री साडे नऊ वाजता दोन लोकांसोबत यांचं भांडण झालेलं आहे आणि सगळे चारही लोक बलून डेकोरेशनचं काम करायचे सोबतच काम करायचे आणि साहिलने त्यांना खरणा मागितला त्यांनी न दिल्यामुळे त्यांच्यात आपसात मारझोड झालेली होती तर याच्या डोक्याला एक दोन पैकी बाधुलास। एक आरोपीच्या हातातला कडा लागला होता आणि हातबुक्कीने मारहाण झाली होती त्याने पोलीस ठाण्याला रिपोर्ट पण दिलेली होती तर त्या अनुषंगाने त्याने रिपोर्ट दिल्यावर तो घरी न जाता तो बाजूलाच घराच्या बाजूला एका ठिकाणी झोपला होता त्याच्या वडिलांनी त्याला घरी नेले दिवसभर दिवसभर घरी झोपलाच राहिला आणि रात्री त्याला चांगला न वाटत असेल मेडिकलमध्ये असता त्याचा तिथे मृत्यू झाला तर घटनेची पूर्ण माहिती घेतली असता खऱ्यासाठी भांडण होऊन क्षुल्लक कारणाहून आणि दोन पैकी एका आरोपीचा कळा त्याच्या डोक्यावर लागला होता आणि त्याच कळ्याच्या याच्यात हेड इंजुरी झाल्याने त्याचा मृत्यू झालेला आहे या आरोपीच्या बाबतीत हा नेहमी आठ आठ दिवस बाहेर राहायचा दारू प्यायचा खूप अत्यधिक व्यसनी झालेला होता अशी माहिती आम्हाला मिळालेली आहे यामध्ये दोन्ही आरोपी आ, नागेश्वर उर्फ सोनू मसराम व राहुल हजारे या दोघांना अटक करण्यात आलेली आहे हे सौ सोबतच काम करायचे आणि या कारवाईमध्ये मुख्यतः पोलीस उपनिरीक्षक सिद्धार्थ मस्के अं आमची नाईट चीबीटी ओंकार बाराभाई नितीन सोमकुवर अश्विन सहारे नरेश रावणकर व मनीष भोलमे यांनी आणि मनोज नेवारे आणि यांनी मुख्यतः आ, अटक करण्यात आणि पुढचा तपास करण्यात सहकार्य केलेले आहे